नमस्कार, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtis recipe. तर आज मी तुम्हाला जन्माष्टमी स्पेशल गोविंद लाडू म्हणजे सुदाम्याचे लाडू कसे बनवायचे तर अगदी खूप सोप्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. त्यासाठी रेसिपी अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. अगदी मी काही लहान सहान टिप्स सांगितलेले आहेत, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी किर्तीज रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन ही प्रेस करा. तर चला मग जास्त वेळ न घालवता लगेच रेसिपीसाठी सुरुवात करूया. आता इथं सर्वप्रथम आपण साहित्य पाहूया. इथं मी दोन कप पोहे घेतलेले आहेत, जे आपले कांदा पोहे बनवायचे जे असतात तर ते पोहे घेतलेले आहेत. तर एक कप शेंगदाणे घेतलेले आहेत, एक कप सुकं खोबरं घेतलेलं आहे, पाव कप काजू, पाव कप बदाम घेतलेले आहेत, दोन क दोन चमचे तीळ घेतलेले आहेत, इलायची पूड घेतलेली आहे, एक वाटी बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे, नंतर एक चमचा खसखस घेतलेली आहे आणि जवळपास आपल्याला पाव वाटी तूप लागणार आहे. आता इथं सर्वप्रथम आपल्याला गॅस चालू करायचा आहे. गॅस चालू केल्यानंतर आपल्याला कढईमध्ये सुरुवातीला दोन चमचे तूप घालायचं आहे. आता दोन चमचे तूप घातल्यानंतर आपल्याला या तुपामध्ये पोहे घालायचे आहेत. आता हे पोहे आपल्याला एकदम असे खमंग एकदम कुरकुरीत होईपर्यंत मंद गॅसवर आपल्याला पोहे भाजून घ्यायचे आहेत. रेसिपी खूप सोपी आहे, झटपट बनणारी आहे. आता कसं जवळ जन्माष्टमी आलेली आहे, तर श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या शुभप्रसंगी तुम्ही या खास पारंपरिक पद्धतीने गोविंद लाडू म्हणजे सुदाम्याचे लाडू घरच्या घरी खूप सोप्या पद्धतीने आणि स्वादिष्ट पद्धतीने बनवा. हे लाडू अगदी कसं पोह्याचं पीठ, तूप, साखर, सुकामेवा आणि भक्तिभाव याचं सुंदर मिश्रण म्हणजेच हे सुदाम्याचे लाडू म्हणजेच गोविंद लाडू हे बनवून तयार होते. तर या जन्माष्टमीला नक्की तुम्ही हे गोविंद लाडू बनवून बघा आणि श्रीकृष्णाला नैवेद्य दाखवा. तर बघा इथं आपले पोहे हे भाजून झालेले आहेत, एकदम असे मंद गॅसवर जवळपास चार ते पाच मिनिट हे मंद गॅसवर भाजायला वेळ लागतो. नंतर आपल्याला त्याच कढईमध्ये बघा ते पोहे काढून घ्यायचे आणि नंतर त्याच कढईमध्ये आपल्याला एक चमचा तूप घालायचा आहे आणि नंतर जे आपण एक कप शेंगदाणे घेतलेले आहेत की नाही तर ते एकदम असे कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला मंद गॅसवर हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. आता आपल्याला सर्व जिन्नस एकदम मंद गॅसवर एकदम कुरकुरीत होईपर्यंत सर्व जिन्नस भाजून घ्यायचे आहेत. आता शेंगदाणे एका साईडला सारलेले आहेत मी आणि नंतर एक चमचा तूप घातलेला आहे तर त्या शेंगदाण्याच्या कढईमध्ये आणि नंतर त्याच्यामध्येच आपल्याला घालायचा आहे सुकामेवा. तर इथं एक कप सॉरी पाव कप बदाम घेतलेले आहेत आणि पाव कप काजू घेतलेले आहेत. तर काजू बदाम पण आपल्याला या शेंगदाण्यामध्ये चांगले भाजून घ्यायचे आहेत. त्याला काय त्याला कसं अंगाचं तेलकटपणा असतो, त्याच्यामुळे आपल्याला काजू बदाम हे काही जास्त वेळ भाजायची गरज नाही. नंतर याच्यामध्ये लगेच आपल्याला सुकं खोबरं घालायचं आहे, एक कप घेतलेलं. नंतर आपल्याला याच्यातच तीळ घालायचे आहेत. तर पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे तीळ घेतलेले आहेत. आता सर्व जिन्नस आपल्याला हा जो सुका मेवा आहे हा आपल्याला मंद गॅसवर चांगला भाजून घ्यायचा आहे. नंतर याच्यामध्ये घालायची आहे एक चमचा खसखस. तर खसखस तुम्ही आवर्जून घाला आणि सर्व जिन्नस बघा मंद गॅसवर आपल्याला चांगलं खमंग कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हा सुका मेवा पण भाजून घ्यायचा आहे. आता इथं मी गॅस चालू बंद केलेला आहे. तर मंद गॅसवरच बघा मी जवळपास चार ते पाच मिनिट ह्या सर्व जिन्नस भाजून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला थंड होईपर्यंत थांबायचं आहे. आता इकडं बघा आपला सुका मेवा थंड होईपर्यंत आपले हे पोहे जे भाजून घेतलेले होते की नाही, तर ते चांगले थंड झालेले आहेत. आता ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आणि त्याची बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. पोह्याची पेस्ट पटकन बारीक होते. आता इथं बघा पोह्याची पेस्ट एकदम अशी बारीक बनवून घेतलेली आहे, एकदम अशी रवाळ रव्यासारखी. तर मी तुम्हाला जवळून दाखवते काय मस्त असं बघा एकदम म्हणजे अशी रव्यासारखी पेस्ट तयार झालेली आहे. आता आपल्याला ती एका ताटामध्ये काढून घ्यायची आहे. आता इथं बघा सुका मेवा पण आपला पूर्ण म्हणजे थंड झालेला आहे. आता तो पण आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आणि आबडधोबड असं आपल्याला हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. आपल्याला जास्त बारीक करायचं नाही, म्हणजे कसं आपण जे लाडू बनवणार आहोत की नाही तर ते एकदम असे रवाळ दाणेदार असे बनतात. जर तुम्ही बारीक जर सुका मेवा केला तर मग ते असे चिकट बनतात आणि असे निब्बर बनतील. त्याच्यासाठी आपल्याला ते मिश्रण थोडं मोठं काढायचं आहे. आता याच्यामध्ये नंतर घालायचे आहे आपल्याला एक चमचा इलायची पूड आणि आता गूळ म्हटल्यावर त्याच्यामध्ये आपल्याला जायफळ घालावंच लागेल. आता कुठलाही पदार्थ तुम्ही गुळाचा करायचा म्हणलं की त्याच्यामध्ये थोडंसं जायफळ घालायचं, म्हणजे त्याने अधिकच म्हणजे टेस्ट बदलते जास्तीची. नंतर आता इथं बघा गूळ घेतलेला आहे. तर आता कसं पावसाळ्याचे दिवस आहे, त्याने एकदम बारीक चिरलेला आहे आणि तो वाटीत मी एक वाटीभर घेतलेला आहे, तर त्याला जास्त असा ओलसरपणा आलेला आहे. आता तो आपल्याला या मिश्रणात मिक्स करून घ्यायचा आहे. आता तुम्ही मिक्स केल्यानंतर हाताने मिक्स करून सुद्धा लाडू बनवू शकतात, पण कसं जास्तीचा वेळ म्हणजे वाचावं म्हणून आपण काय करायचं आहे, हे लगेच आपल्याला मिक्स करायचं आणि थोडंसं मिक्सर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं, म्हणजे झटकीपट असे पटपट लाडू बनवायला येतात.
आणि मिश्रण हे एकजीव सगळं म्हणजे एकजीव होतं, त्याच्यासाठी आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. आणि दोन ते तीन वेळा हे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं घालून बारीक फक्त फिरवून घ्यायचं आहे, जास्त बारीक करून घ्यायचं नाही. म्हणजे गूळ हा सर्व मिश्रणाला एकसारखा लागला जातो, म्हणजे मिक्स झाल मिक्स होतो. तर मला एक सांगा मैत्रिणींनो, तुम्ही आणखीही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलंय की नाही? नसेल केलं तर वाट कसली बघताय, पटकन आपल्या किर्तीज रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जी साईडची बेल आहे की नाही तर ती बेल वाजून नोटिफिकेशन ऑल करायला अजिबात विसरू नका. म्हणजे झटपट बनणाऱ्या युनिक अशा रेसिपी अगदी कमी साहित्यात कमी वेळेमध्ये जी मी रेसिपी बनवून अपलोड करते की नाही तर त्या म्हणजे तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. आता इथं बघा लगेच आपल्याला लाडू बनवायला घ्यायचे आहेत. अगदी पटकन हे लाडू बनले जातात. आता लाडू बनवायचं तर थोडंसं मिश्रण घ्यायचं आणि हातावर असं फिरवून आपल्याला दाबून दाबून असा लाडू बनवायचा आहे. गोल गरगरीत लाडू बनतात आणि त्याच्यामध्ये आपल्याला सजावटीसाठी आपल्याला काजू घालायचा आहे. तर मी इथं काजू घातलेला आहे. याच्याऐवजी जर तुम्ही काळे मनुके जर वापरले ना तर एकदम असे आकर्षक असे खूप म्हणजे आकर्षक आणि सुंदर असे हे लाडू दिसतात. तर माझ्याकडं काजू होते तर मी काजूच घातलेले आहेत. आता झटपट आता आपल्याला मी जसे हे लाडू बनवलेले आहेत की नाही तर त्याच पद्धतीने सेम पद्धतीने आपल्याला बाकीचे राहिलेल्या मिश्रणाचे पूर्ण लाडू बनवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही नक्कीच एकदा हे लाडू बनवून बघा. तर हे गोविंद लाडू खूप म्हणजे खायला टेस्टी आणि हा नैवेद्यासाठी हा प्रसाद खूप म्हणजे छान आहे. अगदी सोपी रेसिपी आहे. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल ना तर प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त मित्र मैत्रिणी नातेवाईकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. एकदम असे बघा तोंडात टाकताच विरघळणारे जिभेवर विरघळणारे हे लाडू बनवून तयार झालेले आहेत. तर आहे की नाही मैत्रिणींनो रेसिपी सोपी? मग वाट कसली बघताय, पटकन आपल्या किर्तीज रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑल करा. तर भेटूया तशाच एका छानशा आणि सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you.